मैदान क्रमांक एक वर महारुद्र क्रीडा मंडळ आणि हडपसर संघ हडपसर. पहिली रेड घेऊन महारुद्र क्रीडा मंडळाचा खेळाडू यश भोसले. आपण जर एका रेड मध्ये दोन पॉइंट आणले तर आपल्यासाठी प्राध्यापक ज्ञानेश्वर गिरी सर यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक प्राप्त झालेलं आहे यश भोसलेसाठी. प्रत्येक रेडला जर तुम्ही दोन पॉइंट आणले तर प्रत्येक रेडला शंभर. यश भोसले. यश भोसले आपण रेडसाठी जा, आपल्यासाठी बक्षीस आहे इथं ज्ञानेश्वर गिरी सरांकडून. दोन पॉइंट आणायचे, प्रत्येक रेडला शंभर रुपये.
यानंतर शंभूराजे परभणी आणि मानस क्रीडा मंडळ क सेलू यांच्यामध्ये पुढील सामना होईल. दोन्ही संघांनी किट करून तयार राहायचंय. शंभूराजे परभणी आणि मानस क्रीडा मंडळ सेलू. मैदान क्रमांक एक वर या सामन्याच्या नंतर लागलीच आपला सामना खेळवला जाणार आहे, तेव्हा आपण किट करून तयार राहायचं आहे. यानंतर मैदान क्रमांक दोन वर जो चालू सामना आहे या चालू सामन्याच्या नंतर साई क्रीडा मंडळ परभणी आणि जयक्रांती हाडोळी या दोन संघांनी किट करून तयार राहायचंय. या चा-, चालू सामन्यानंतर लागलीच आपला सामना दोन मैदान क्रमांक दोन वर खेळवला जाईल. मैदान क्रमांक दोन वरील जो चालू सामना आहे त्या चालू सामन्यातील विजयी संघासाठी भागवतराव सातपुते पोलीस उपनिरीक्षक यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक प्राप्त झालेलं आहे मैदान क्रमांक दोन वरील विजयी संघासाठी. मैदान क्रमांक एक वर यश भोसलेंसाठी बक्षिसांची खैरात आहे ज्ञानेश्वर गिरी सरांकडून. प्रत्येक रेड मध्ये दोन पॉईंट आणि शंभर रुपये. बक्षिसामध्ये थोडासा बदल करण्यात आलाय. यश भोसलेंनी पकड केल्यानंतर त्यांना प्रत्येक पकडीला शंभर रुपये आणि ठुले सरांकडून दोनशे रुपयांचं पारितोषिक मिळालेलं आहे. यश भोसले प्रत्येक पकडीला गिरी सर शंभर रुपये आणि ठुले सर दोनशे रुपये आपल्याला देणार आहे. मैदान क्रमांक दोन वरील मुंबई पोलीस आणि मालेवाडी या सामन्यामध्ये जो संघ पराभूत होईल त्यांच्यासाठी विकीदादा भोसले, यश भोसले यांचे बंधू यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक प्राप्त झालेलं आहे. विकीदादा आपले खूप खूप धन्यवाद.
मैदान क्रमांक दोन वरील पराभूत संघासाठी चालू सामन्यातील जो पराभूत संघ आहे होईल त्या पराभूत संघासाठी भागवतराव सातपुते पोलीस उपनिरीक्षक यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक प्राप्त झालेलं आहे. पूर्वी ते विजयी संघासाठी देण्यात येणार होतं, पण बक्षिसामध्ये बदल केला आणि यश भोसले यांनी पकड केलेली आहे. गिरी सर, आपले शंभर रुपये माझ्याकडे मिळालेले आहेत. फुले सरांचे दोनशे रुपये सुद्धा प्राप्त झालेले आहेत. यश भोसले यांनी हात वर करून या बक्षिसाचा स्वीकार करायचा आहे.
कोणीचे पॉईंट ते अगोदर भरला होता.
इसाद नगरीचे सरपंच अनिल राजे सातपुते यांचं क्रीडा मंडळाच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत. या स्पर्धेसाठी खेळाडूंची भोजन व्यवस्था अनिल राजे सातपुते यांच्याकडून करण्यात आलेली आहे. माझे आपले महारुद्र क्रीडा मंडळाच्या वतीने खूप खूप आभार. बादशाह जबरदस्त यशची पकड नाही पण ही वाटायला. भागवत भोसले यांनी उत्कृष्ट अशी ही पकड केलेली आहे. शंभूराजे परभणी विरुद्ध मानस क्रीडा मंडळ सेलू या संघांसाठी दुसरी पुकार. मैदान क्रमांक एक वरील जो सामना आहे या चालू सामन्यानंतर आपण लागलीच मैदान क्रमांक एक वर दाखल व्हायचे. शंभूराजे परभणी आणि मानस क्रीडा मंडळ सेलू. मैदान क्रमांक दोन वर चालू सामन्यानंतर साई क्रीडा मंडळ परभणी आणि जयक्रांती क्रीडा मंडळ हाडोळी या दोन्ही संघातील खेळाडूंनी किट करून तयार राहा. चालू सामन्यानंतर मैदान क्रमांक दोन वर आपला सामना होणार आहे.
नायकांनी इकडे माईक कडे यायचं आहे आणि आपल्या बक्षिसाचा स्वीकार करायचा आहे. विजयी संघाचे खूप खूप अभिनंदन. पराभूत संघानं माईक कडे येऊन आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. मैदान क्रमांक दोन वरील सामन्यामध्ये मालेवाडी हा संघ पराभूत झालेला आहे, तर मालेवाडीच्या संघनायकांनी आपलं बक्षीस घेऊन जायचं आणि हे बक्षीस देतील पोलीस उपनिरीक्षक भागवतराव सातपुते. मालेवाडीचा संघनायक आलेला आहे. विकी दादा तुम्ही पण या. मालेवाडीचा संघनायक भागवत मामा सातपुते आणि विकी दादा या दोघांकडूनही बक्षिसाचा स्वीकार करत आहे. फोटो काढा, छान फोटो काढा एक. मैदान क्रमांक दोन, रोहिदास मामा सातपुते माईक कडे या एक मिनिट.
चला शंभूराजे क्रीडा मंडळ परभणी आणि मानस क्रीडा मंडळ क मैदान क्रमांक दोन वर यावर आपणासाठी शेवटची पुकार आहे. शंभूराजे परभणी आणि मानस क्रीडा मंडळ सेलू. मैदान क्रमांक एक वरील चालू सामन्यानंतर साई क्रीडा मंडळ परभणी आणि जयक्रांती क्रीडा मंडळ हडोळी यांचा सामना होईल. दोन्ही संघांनी सामन्यासाठी तयार व्हायचंय. साई क्रीडा मंडळ परभणी आणि जयक्रांती क्रीडा मंडळ हडोळी. मैदान क्रमांक दोन वरील मैदान तयार आहे. शंभूराजे परभणी आणि मानस क्रीडा मंडळ सेलू. दाखल संघ कुठं? चला मानस संघ मैदान क्रमांक दोन वर या. मानस क्रीडा मंडळ, मानसच आहे का? मानस क्रीडा मंडळ मैदान क्रमांक दोन वर यायचंय. आपला प्रतिस्पर्धी संघ मानस क्रीडा मंडळ सेलू संघ मैदानावर आलेला आहे.
साई क्रीडा मंडळ परभणी आणि जय क्रांती क्रीडा मंडळ हाडोळी दोन्ही संघांनी तयार व्हायचे. मैदान क्रमांक एक वरील सामना संपल्यानंतर लगेच आपला सामना होणार आहे. साई क्रीडा मंडळ परभणी, जय क्रांती क्रीडा मंडळ हाडोळी.
होय पंच, बघा तिकडे कोच बघा, तिकडे हात लावून मधून.
पॉईंट दिला ना.
पॉईंट सांगा.
हडपसर बारा, इसाद सतरा. हडपसर बारा, इसाद सतरा.
बारा सतरा, हडपसर बारा, इसाद सतरा. Last five minute. बारा सतरा.
हे कोणता आहे? हाडोळी अलीकडे संघ तुमचा, इकडे या. हाडोळी, एक मिनिट थांबा. आणि साई क्रीडा मंडळ परभणी आहे का इकडचा?
शंभू राजे.
साई आहे त्याच्या विरुद्ध, मा हाडोळी विरुद्ध साई क्रीडा मंडळ परभणी. हे दोन वर होणारा जो सामना आहे तो आहे शंभूराजे क्रीडा मंडळ परभणी विरुद्ध मानस क्रीडा मंडळ क. त्यातला जो संघ या दोन्ही पैकी उपस्थित आहे ते दोन वर सामना होईल. आणि एक वर होणारा सामना आहे साई क्रीडा मंडळ परभणी विरुद्ध जयक्रांती क्रीडा मंडळ हाडोळी. या चालू सामन्यानंतर होणारा सामना. तिकडं दादा, ते कोणता संघ आहे? हा, मैदान क्रमांक दोन वर शंभूराजे संघ दाखल झालेला आहे. मानस क्रीडा मंडळ, तुम्ही मानस आहेत का? मानस क्रीडा मंडळ सेलूचे खेळाडू मैदान क्रमांक दोन वर जा. मानस क्रीडा मंडळ दोन वर दाखल झालेला आहे.
सोळा सतरा. दोनची लीड आहे इसाद, दोनची. सतरा.
ए, एक टेक्निकल पॉईंट आहे आपण इकडे. एक टेक्निकल हे बोलू शकतो. रेट जास्त चालू असताना बोलले कसे ते?
Time out.
मैदान क्रमांक एक वरील चालू सामन्यातील पराभूत संघासाठी संत जनाबाई महाविद्यालयाचे प्राध्यापक माननीय आगाव सर यांच्याकडून मैदान क्रमांक एक वरील सामन्यातील पराभूत संघाला पाचशे रुपयाचं पारितोषिक प्राप्त झालेलं आहे. धन्यवाद सर. पराभूत संघासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आगाव सरांकडून प्राप्त झालेलं आहे. साई क्रीडा मंडळ परभणी आपल्यासाठी शेवटची पुकार आहे. मैदान क्रमांक एक वर आपला सामना लागले सुरू होणार आहे. आपला प्रतिस्पर्धी संघ हाडोळी मैदानावर दाखल झालेला आहे. साई क्रीडा मंडळ परभणी.